श्री ज्ञानेश्वरी अध्याय सहावा आत्मसंयम योग ओव्या तीनशे एकावन्न ते तीनशे पंचाहत्तर. श्री गणेशाय नमः. जागणे जरी जाहले तरी होआवे ते मितले, येतुलेनी धातु साम्य संचले असेल सहजे. जर काही कारणाने जागरण झाले तरी ते संयमित असावे. प्रत्येकाने आपले आचरण हे जर असे मोजकेच ठेवले ना तर त्याच्या शरीरातील सप्तधातू हे सुद्धा समतोल असे राहतात. ऐसे युक्तीचेनि हाते, जे इंद्रिया वोपिजे भाते, तै संतोषासी वाढते मनची करी. अशा प्रकाराने युक्तीच्या मार्गाने इंद्रिये तृप्त ठेवली म्हणजे त्या साधकाचे मन हे सुद्धा शांत आणि संतुष्ट राहते. बाहेर युक्तीची मुद्रा पडे, तव आंत आंत सुख वाढे, तेथे सहजेची योगु घडे नाभ्यासिता. अशा प्रकारे बाह्य इंद्रियांनी नियमात ठेवले, त्यावर संयम राखला म्हणजे आपोआपच चित्तात सुखानुभव येऊ लागतो. अशा व्यक्तीला फारसे कष्ट न घेता सहजपणे योग साध्य होतो. जैसे भाग्याचिया भडसे, उद्यमाचेनि मिसे, मग समृद्धी जात आपैसे घर रिघे. ज्याप्रमाणे भाग्योदयाची वेळ साधून आली की उद्योगाच्या माध्यमातून सर्व धनसंपत्ती प्राप्त होते. तैसे युक्तिमंतु कौतुके, अभ्यासाचिया मोहरा ठाके, आणि आत्मसिद्धीची पिके अनुभवू तयाचा. त्याचप्रमाणे जो नियमशील आहे असा पुरुष सहज एक कुतूहल म्हणून जरी योगाकडे वळला तरी त्याला आत्मप्रचितीची अनुभव येतोच. म्हणोनी युक्ती हे पांडवा, घडे जया सदैवा, तो अपवर्गीचिया राणीवा अळंकारिजे. या कारणांनीच अर्जुना, जो खरंच नशीबवान आहे तो युक्तीनेच मोक्षाच्या राज्यावर जाऊन विराजमान होतो. युक्ती योगाचे आंग पावे, ऐसे प्रयाग जेथ होय बरवे, तेथ क्षेत्र संन्यासे स्थिरावे मानस जयाचे. जर नियमित संयमी पुरुषाला ही योग साधना करण्याची इच्छा झाली तर तो अगदी त्रिवेणी संगमच मानावा. अशा साधकाचे मन हे आत्मस्वरूप प्राप्ती साधनेच्या जागी क्षेत्रसन्यास घेऊन स्थिर होते.
तया ते योगयुक्त तू म्हण, हेही प्रसंगे जाण, ते दीपाचे उपलक्षण निर्वातीचिया. असा जो साधक तोच खरा योगी मानावा. त्याचे शांत स्थिर मन म्हणजे जणू काही जिथे जराही वारा नाही म्हणून स्थिर झालेल्या दिव्याची ज्योतच जणू. आता तुझे मनोगत जाणोनी, काही एक आम्ही म्हणोनी, ते निके चित्त देऊनी परिसावे गा. आता असं बघ की तुझ्या जे काही मनात आहे ना तेच मी तुला सांगणार आहे. त्यासाठी तू ते निवेदन लक्षपूर्वक ऐक. तू प्राप्तीची चाड वाहसी, परी अभ्यासी दक्षु नव्हसी, सांग पा काय बिहसी दुवाडपणा. अर्जुना, एकीकडे तर तुला हा योग साधावा ही इच्छा आहे, पण दुसरीकडे आपण त्या पात्रतेचे, योग्यतेचे आहोत का नाही असे तुझे मन शंकित आहे. त्यामुळे आपल्या हातून ही साधना होईल का नाही अशी तुला भीतीही वाटते आहे का? तरी पार्था हे झणे, सायास घेशी हो मने, वाया बागुल इये दुर्जने, इंद्रिये करीती. अर्जुना, ही अशी भीती प्रथम मनात येणे स्वाभाविक असले तरी तू भिवू नकोस, कारण इंद्रिये साधकाच्या मनाला अशी भीती दाखवत असतात. पाहे पा आयुष्या ते अढळ करी, जे सरते जीवित वारी, तया औषधा ते वैरी, काय जिव्हा न म्हणे. पार्था, अरे तू मला असे सांग की आयुष्य वाढविणारे आणि मृत्यू टाळणाऱ्या औषधाला जीभ कधी आपला शत्रू मानते का? ऐसे हितासी जे जे निके, ते सदाची या इंद्रिया दुखे, एरवी सोपे योगासारिखे काही आहे. त्याचप्रमाणे पारमार्थिक हितास उपयुक्त असणारी ही उपासना त्या विषयभोगी इंद्रियांना दुःखदायक वाटणारच. पण खरं तर या साधनेसारखी आणि सोपी साधना नाही, कल्याणाचे साधन नाही. म्हणोनी आसनाचिया गाढिका, जो आम्ही अभ्यासू सांगितला निका, तेणे होईल तरी हो का निरोधू यया. माणसाची इंद्रियेही आम्ही सांगितलेल्या आसनाच्या जोरावर जो ही साधना करण्यास प्रारंभ करेल तोच त्या इंद्रियांचे निरोध करू शकेल.
एरवी तरी येणे योगे, जै इंद्रिया विंदान लागे, तै चित्त भेटो रिगे आपण पेया. ज्यावेळी या साधनेमुळे इंद्रियांचे नियमन होते, त्याच वेळी स्थिर चित्त हे त्या परमात्म्याच्या भेटीसाठी जाते. परतोनी पाठी मोरे ठाके, आणि आपणियांते आपण देखे, देखत खेओ ओळखे, म्हणे तत्व हे मी. चित्त हे नेहमी पुढे पुढे धावत असते, परंतु जेव्हा ते मागे फिरते तेव्हा त्यास आत्मदर्शन घडते. त्यावेळी त्यास अहं ब्रह्मास्मी याची ओळख होते. तिये ओळखीचिये सरिसे, सुखाचिया साम्राज्यी बैसे, मग आपण पा समरसे, विरोनी जाय. एकदा का ती स्वची खरी ओळख झाली म्हणजे तो जीव, साधक, अभ्यासक, योगी हा सुखासनावर बसतो. तो अंतरीच्या परमोच्च आत्मानंदाला लीन होतो. जया परते आणिक नाही, जया ते इंद्रिये नेणती कही, ते आपणची आपुलिया ठाई, होऊनी ठाके. ज्यापेक्षा जाणून घेण्याचे अन्य दुसरे काहीच नाही, ज्याला इंद्रिये कधीच जाणत नाहीत, असे जे आत्मतत्व त्याच्याशीच जीव रमून जातो. मग मेरूपासुनी थोरे, देह दुःखाचे नि डोंगरे, दाटीजो पापडी भरे, चित्त न दटे. अशी अवस्था प्राप्त झाल्यावर त्या योग्यावर दुःखाचा पर्वत जरी पडला तरी त्याचे मन हे मात्र दुःखी कष्टी होत नाही. का शस्त्रेवरी तोडलिया, देह अग्नी माझी पडलिया, चित्त महासुखे पहुडलिया, चेओची नये. किंवा तो देह शस्त्राने तोडला, अग्नीत जरी पडला किंवा काहीही झाले तरी आत्मानंदाच्या महासुखात निमग्न झालेले त्याचे मन हे त्या अवस्थेतून जागे होत नाही. ऐसे आपण पारिगोणी ठाये, मग देहाची वासू न पाहे, आणिकची सुख होऊनी जाये, म्हणूनी विसरे. अशा प्रकारे त्या आत्मसुखात निमग्न झाले की मग जीवाला देहाची सुद्धा आठवण राहत नाही. अनिर्वाच्य अशा त्या ब्रह्मसुखाची प्राप्ती झाल्यावर त्या साधकाला इतर सर्व गोष्टींचा आपोआपच विसर पडतो. जया सुखाचिया गोडी, मग आर्तीची सेची सोडी, संसाराचिया तोंडी गुंतले जे. असे त्या गोडीत रमलेले मन हे स्वाभाविकपणेच सर्व इच्छा विसरून जाते.
जे योगाची बरव संतोषाची राणीव ज्ञानाची जाणीव जया लागी. जे ब्रह्मसुख म्हणजे योगाची शोभिवंत फलप्राप्ती आहे, जिथे सुख संतोषाचे राज्य आहे, जे सुख मिळवण्यासाठी केवळ ज्ञानाचीच गरज आहे. ते अभ्यासिलेनि योगे सावयव देखावे लागे देखिले तरी आंगे होईजे लगा. ते ब्रह्मसुख अशा अभ्यासाला मूर्तिमंत स्वरूपात प्राप्त होते. तो त्या ब्रह्मस्थितीशी एकरूप होऊन जातो. तरी तोची योगु बापा एके परी आहे सोपा जरी पुत्र शोकू संकल्पा दाखविजे. परंतु अर्जुना, एक गोष्ट नीट ध्यानात घे. जेव्हा मानवी मन संकल्पाला त्याचे पुत्र, काम आणि क्रोध यांच्या नाशाचा वियोग होतो, तेव्हाच हे योगसुख त्यास लाभते. जय जय राम कृष्ण हरी.